हॅलो एव्हरीबडी, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्याच लाडक्या चॅनलवरती, जिथे आपण अपलोड करतो B T S. So guys, मी आता घरी आलो होतो रोह्याला आणि आता मी निघेन पुन्हा आपल्या सेटवरती जायला. Ajunahi barsat aheच्या उद्या माझं shooting आहे, पण त्याआधी आज मला दोन तीन कामं करायची आहेत. मी खास आपल्या यूट्यूबसाठी एक नवीन प्रोडक्ट घेतलेला आहे, तर ते काय आहे नक्की, कोणत्या ब्रँडचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला आता लवकरच दाखवेन. तोपर्यंत तुम्ही माझी राईड एन्जॉय करा आणि आपण आता जाऊयात ऐरोलीला गौरवच्या घरी. You know गौरव, ज्याच्यासाठी आपण थर्टीन प्रो मॅक्स घेतलेला आहे. सो सो आता आपला शेड्यूल असंच असेल, मी राईड करेन, राईड करून ऐरोलीला जाईन, तिकडनं आपलं ते खास यूट्यूबचं प्रोडक्ट घेईन आणि त्यानंतर डायरेक्ट जाईन आपल्या सेटवरती आणि सेटवरती दाखवणार मी तुम्हाला bts. सो भेटूयात, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एन्जॉय करा आपला हा ब्लॉग. सबस्क्राईब करा. सो मी आता गौरवच्या घरी जाणार आहे आणि घरी जाण्याआधी आम्ही आम्हाला हा चहा खूप आवडतो, नागोरी चहा. सो नागोरी चहा आणि पन मस्का हा आमचा मेनू आहे आजचा संध्याकाळचा. सो ते मी घेऊन चाललो आहे घरी त्याच्या. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी खास मी एक प्रोडक्ट घेतलेला आहे, जे प्रोडक्ट गौरवने माझ्यासाठी खास रिसीव्ह केलेलं आहे. Thank you so much Gaurav. नाही नाही रिसीव्ह रिसीव्ह नाही नाही काय नाही रिसीव्ह करण्याचं हा ह्याने रिसीव्ह करण्याचं कारण असं होतं, कारण गौरवकडे I C I C I बँकचं credit card आहे, ज्यावरती मला दोन हजार ऑफ मिळाले आणि मी हे छान प्रोडक्ट घेऊ शकलो.
काय बोलायचं होतं का?
ते प्रोडक्ट काय ते मी मग तुम्हाला आता दाखवतो. तर हे आहे ते प्रोडक्ट. सॅमसंगचा मी टॅब घेतलेला आहे फक्त आणि फक्त यूट्यूब हँडलिंगसाठी. आणि ह्या टॅबवरती आता आपल्या सगळ्या गोष्टी होतील यूट्यूबच्या. आता हा टॅब घेऊन काय करायचं?
हा परत घे.
काय
घे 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 तर घे.
काय हे पण टाकणार मी. सो ह्या टॅबवरती आता आपल्या सगळ्या ऑफिशियल फक्त यूट्यूबचं जे चॅनल आहे ते फक्त आणि फक्त ह्याच्यासाठी मी ह्याला घेतलेलं आहे. आणि आता त्या सगळ्या गोष्टी गोष्टी त्या सगळ्या गोष्टी फक्त आता याच्यावरती ऑपरेट ऑपरेट होतील. सो असंच बघत राहा आमच्या bts. आता मी इकडनं डायरेक्ट सेटवरती जाईन आणि सेटवरच्या तुम्हाला bts दाखवेन. सो आता मी पोहोचलेलो आहे, भरत माझा मेकअप करत आहे. मी आता लवकरच तुम्हाला छान bts दाखवेन सगळ्या. आणि तुम्ही कमेंटमध्ये बोलत होतात की मीराताई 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 दिसली नाहीये, कारण मीराताई होती फिल्म शूटिंगला आणि आता ती परत आलेली आहे. आज तिचं shooting आहे. सो आपण आता एन्जॉय करणार आहोत bts. सुरू करूया.
हे खाली घे, खाली ठेव. हा बस.
नाही नाही.
हे काढू हे.
चिपकवून देऊ ना?
मी भाजी आत लागते, ती भाजी काढून त्यांना नेऊन देते, नंतर मग इथे.
ओके, मी तुला इथे नंतर करायला बिझनेस नाही.
नाही, मग तेव्हा फक्त बटर लावून ब्रेड कापते.
अरे खाऊन खाणार म्हणजे खाणारच आहे. प्रत्येक वेळा मीच नाही उपाशी राहणार.
मी आज टोपी वगैरे घातलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेहमी मी केस माझे सेट करतो, पण आज मी टोपी वगैरे घालून केसांना असं अस्ताव्यस्त का सोडलेलं आहे. माझा जो सकाळी सीन शूट झाला तो झोपेतून उठल्यानंतरचा होता, त्यामुळे इतकी फारशी गरज नव्हती केस वगैरे सेट करायची. सो आज माझे जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं तरी वाचलेली आहेत. हा भांडा भांडा मी शूट करायला घेतलंय.
एक रील करते. काय सुंदर गेली यार ती, मस्त गेली यार, कमाल.
मस्त, very good very good. Anisha
Thank you.
Nice nice, खूप छान झालं, मस्त.
Thank you thank you.
मला फील आला ना.
अरे छान, आराम सर. पूर्वाला पण सांग, धावपळ धावपळ करू नकोस.
है ना?
आरामात, आठ दहा दिवस नसेल तरी आपण करू मॅनेज.
हो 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 आउट फोकस.
हा ठीक आहे.
सगळं हाताबाहेर गेलंय.
म्हणू मीरा म्हणाली, तू धमकी देतेस मला?
घेतलं होतं ना बारीक, ज्याच्यामुळे ती मीरा हसते, म्हणजे असं मीराचं म्हणून घेतलं.
तिचं काय वाक्य? आई आई काय म्हणते?
आधी अरे खाऊन तरी जा.
खाणार आहे मी, येतोय लगेच. बस.
प्रत्येक प्रत्येक वेळी पाहिजे.
काय?
प्रत्येक वेळी दुसऱ्या दुसऱ्यांसाठी मी नाही उपाशी राहणार.
सेम करू, सेम. याच्याहून बेटर.
फिटनेस वाढवायला हवं, जरा फिट व्हायला हवं.
हा.
कधी झालं? एक महिना.
बरोबर आहे. आणि मीरा हा म्हणजे सजेस्टिव्ह. हा.
सर, चला इथनं शूटिंग काढतो तोपर्यंत.
हा सर.
मग सांग. हे बघ, ते ते आधीच ना, आधीपासून तो ते एक सेन्स असतो ना आपला, इथनं येतोय माणूस, तो मिळत नाहीये. ओके तुम्हाला काय नाही तर आपण डायरेक्ट पकडूया. थोडंसं एक स्टेप मागे करा.
Action. Rolling. Action. ओरडू नको. Action.
Thank you so much. खूप छान रिस्पॉन्स देत आहे तुम्ही. असाच रिस्पॉन्स कायम देत राहा. जाताना नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्लॉग शेअर करा. त्यांना देखील सांगा की Ajunahi barsat ahe सिरियलवरती अशी धमाल होते. इव्हन कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला अजून कोणता व्लॉग, कोणत्या प्रकारचे व्लॉग तुम्हाला बघायला आवडतील माझ्याकडून. फूड व्लॉग्स असेल किंवा टू राईड व्लॉग असेल, अ, माझ्या माझ्या घराची रूम टूर असं काहीतरी असेल, काही तुम्ही सजेस्ट करा, ते आपण इम्प्लिमेंट करण्याचा, एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करूया. असंच प्रेम कायम देत राहा. Love you all.